काल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शहरातील एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या कामाचे ऑनलाईन भूमिपूजन केले होते. परंतु त्याच कामाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न काल शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला. एखाद्या कामाचे उद्घाटन झाल्यानंतर त्याचे श्रेय घेण्यासाठी दुसरे उद्घाटन ठेवण्यात आले, असा प्रकार क्वचितच पाहायला मिळतो. बारा वाजता हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. परंतु वेळ उलटून गेल्यानंतरही खासदार ओमराजे निंबाळकरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती न लावल्याने उपस्थित नागरिक नाराज झाले. कार्यक्रमाला लोक जमली नव्हती म्हणून खासदारांनी येणं टाळलं, अशी देखील चर्चा आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांना या कार्यक्रमाचे निमंत्रण होते. कार्यक्रमाच्या पत्रिकेवर त्यांचे नाव देखील होते, तरी त्यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. महायुती शासनाच्या काळात विकास कामांना गती मिळाली आहे. यामुळे त्वरित पूर्ण होणाऱ्या कामांचं श्रेय देखील भाजप सरकारला जात आहे. यामुळे खासदार समर्थकांमध्ये धुसफूस पाहायला मिळतीये. यामुळे निराश होऊन खासदार समर्थकांनी हा कार्यक्रम घेतल्याची चर्चा आता रंगू लागली आहे.